अर्धा ओपन करून.
मांडी घाल, मांडी घाल.
मांडी घाल पहिले.
नाही.
कसं ओपन होते?
<laughs> हे मामा बी येडाचे.
म्हणून आज दिवसाची सुरुवात झालेली होती आमची महालपासून, कारण की दिवाळीची शॉपिंग करायची होती आणि आम्हाला साडी वगैरे घ्यायची होती. नंतर खूप गर्दी होईल म्हणून आम्ही पटापट आम्ही पहिलेच चाललं गेलो, कारण की याचे पप्पा म्हणे की ब्लाऊज वगैरे टाकायला वेळ होईल म्हणे. आणि इथे एक गोष्ट चांगली झालेली होती की गुरु गोविंद सिंगमध्ये जे शॉपिंग करते ते समोरची पार्किंग फ्री असते, म्हणून यांनी आम्हाला टोकन वगैरे दिलं. इथे एवढी गर्दी होती की खूप जास्त, सांगायला सोय नाही, एवढी गर्दी होती. दिवाळीची चालू शॉपिंग पहिलेच दसऱ्यापासूनच चालू होऊन गेली होती लोकांची आणि आम्ही थोडं उशिरा आलो आणि इथे बघू शकते एवढी भीड होती की खूप जास्त. आणि मी म्हणत होती की गुरु गोविंद सिंगनी एक ऑफर ठेवला आहे, म्हणजे तेच की पार्किंग समोर लावा आणि पैसे पण नको द्या आणि शॉपिंग करायला एक बेनिफिट आहे आमचं, कारण की तिथे गेले तर 10-15 रुपये आम्हाला पार्किंगसाठी द्याच लागते. मग म्हणून आम्ही, याचे पप्पा म्हणे की आपण नेहमी आपण तिथे टोकन घेत जाऊ आणि तिथेच गाडी लावून देत जाऊ आणि फिरत जाऊ. म्हटलं असं नाही हो, तिथे शॉपिंग करावंच लागते, त्याशिवाय आपल्याला टोकन काही भेटणार नाही. आणि एवढी गर्दी होती, असो ते दाखवलेली साडी एवढी जास्त आवडली होती आणि खूप महागाची होती. मी वाटतं एक दोन वेळा घालू आणि नंतर ठेवूनच देऊ आपण अलमारीत, म्हणून मी काही घेतली नाही खूप जास्त. आणि व्हाईटवाली खूप छान होती आणि नंतर आम्ही घेतली नाही, परत आलो आणि घरी परत आलो. आणि घरी परत आल्यानंतर मी माझ्या भावासोबत बाहेर गेली आणि भावासोबत आम्ही मॉलमध्येच घेणार होतो हे झालं पण मॉलमध्ये खूपच महाग होते, म्हणून आम्ही म्हटलं दुकानात स्टोअरमध्ये चाललं जाऊ. मी म्हटलं घराजवळच एक स्टोअर आहे, आपण तिथे चाललं जाऊ खेळण्याच्या दुकानात. आणि काही गर्दी नव्हती. आणि जसं आम्ही घरी इथे आलो स्टोअरमध्ये तर एवढी गर्दी झाली की खूप जास्त. आणि आमचा पायगुण इतका चांगला आहे का माहीत नाही. नंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर अंशची जे एक्साइटमेंटपणा होती ते पाहू शकता, जे रिॲक्शन होतं चेहऱ्यावर, त्याला असं वाटलं का काय आणलं का नाही माझ्यासाठी म्हणून मी म्हटलं. आणि तो नुसता मेट्या पायाने बसत असते आणि आम्ही म्हणत असतो की सरळ बस, सरळ बस, हा बिलकुल ऐकत नाही. तुम्ही नक्की सांगा मला की हा का बरं असा बसते. आणि त्याची एक्साइटमेंट बघू शकता आणि त्याचे रिॲक्शन बघू शकता चेहऱ्यावरचे. आणि तो हळूहळू असं पाहत होता की काय आणलं, काय आणलं, त्याला माहीतच नव्हतं. आणि नंतर त्याला म्हणजे ते फोटो दिसले त्याच्यावर, जे बॉक्सवर फोटो होते ते. नंतर म्हणे तो की झायलोफोन, झायलोफोन, त्याला खूप आवडतं झायलोफोन म्हणायला. आणि जसं गाणे वगैरे म्हणते तो छानपैकी आणि तो वाजवते. आणि नंतर तुम्हाला नक्की दाखवीन तो झायलोफोन किती छान वाजवते तर. आणि बघू शकता त्याची एक्साइटमेंट आणि त्याच्या चेहऱ्यावरची खुशी बघू शकता तुम्ही किती छान आहे.
उलटा काढत.
आणि आम्हाला पण एवढा आनंद झाला त्याला पाहून की खूप खूप छान वाटत होतं त्याला. आणि तो पहिलेच वाजवायला लागला आणि त्याची चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघू शकता. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आणि thank you for watching.